Hello friends, good morning. मी आज जाते पुण्याला माझ्या बेस्ट फ्रेंडकडे, जिच्यासोबत मी मॉलमध्ये गेले होते. आम्ही थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले होते. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे अंजली. तिचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही तिच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि आज मी तिच्या घरी जाते, तिकडे जरा शॉपिंग वगैरे काय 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 करू. सो आजचा ब्लॉग स्टार्ट करते. मला आता पप्पा सोडवायला येतात. मी बसने जाते. पहिले 2-3 वेळा मी ट्रेनने गेले होते, पण 2-3 तास लागतात, कोण जाईल ट्रेनने? त्यापेक्षा इथून सरळ बस पकडा आणि डायरेक्टली तिच्या घराच्या खाली जाते ती bus. So let's get started. सकाळी सकाळीसुद्धा बस स्टॉपवर किती गर्दी असते. मी म्हणजे युजली अशी कधी बसने जात नाही. मला जेव्हा पुण्याला जायचं असतं माझ्या मैत्रिणीकडे तेव्हाच मी बसने जाते, अदरवाईज मला माझे पप्पा कधीच बसने वगैरे पाठवत नाही. गाडी आता लोणावळ्यात थांबली. मी लिटरली उभी राहून आले का तर रिझर्वेशन होतं सगळीकडे म्हणून, आणि एक दिवस आधी तिकीट काढायचं विसरले होते मी. म्हणजे माझं ॲक्च्युली जाण्याचं काही फिक्स नव्हतं, अचानक तिचा कॉल आला की ये म्हणून, मग चालले आता. मग आता नाही रिझर्वेशन भेटलं, उभी राहून आले. आता लोक उतरलेत म्हणून मी बसले, लोक आल्यावर परत मी उभी राहणार, त्याच्यामुळे जास्त काही शूट करायला नाही भेटलं. सगळे लोक मस्तपैकी आरामात बसून आहेत आणि मी एकटीच उभी आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, तिकीटच काढलं नाही. त्या काकांना सांगितलं होतं, पण एकदम लास्ट मोमेंटला कोणी आपल्यासाठी तिकीट वगैरे काढत नाही. आता उतरले मी आणि तिच्यासाठी मी कॉर्नेटो घेतलेत, का तर बाबा तिला कॉर्नेटो आवडतात. मी ॲक्च्युली फॅमिली पॅक घेणार होते, पण तिची जाव आहे, तिला चॉकलेट फॅमिली पॅक आवडत, म्हणजे तिला चॉकलेट आईस्क्रीम आवडत नाही, मग तिच्यासाठी व्हॅनिला कॉर्नेटो घेतलाय. आणि माझ्या मैत्रिणीसाठी आणि माझ्यासाठी चॉकलेट कॉर्नेटो घेतले. आम्हाला दोघींना ते आवडतात. आता मला इथून रिक्षा पकडून जायचंय. नशीब यार, thank God की मला त्या बसवाल्याने म्हाळुंग्यात उतरवलं, नाही तर मग मला डायरेक्टली चाकणला जायला लागलं असतं, मग तिथून परत रिटर्न यावं लागलं असतं. तिच्या घराच्या समोरच डीमार्ट आहे, म्हणजे तिची जी सोसायटी त्याच्या समोरच डीमार्ट आहे. हे बघा डीमार्ट आणि ही तिची बिल्डिंग. माझा अवतार पूर्ण बिघडलाय. मागेच डीमार्ट आहे आणि ही तिची सोसायटी खूप मोठी आहे. मी तिला घ्यायला बोलवलंय का तर मला आठवत नाहीये कसं जायचंय. मला फक्त राईटला वळतात तेवढंच माहितीये. मी आले खूपदा, पण एवढ्या बिल्डिंगच्या आतमध्ये की काहीच कळत नाहीये. मी तर त्या लहान बाळांना विचारलं की कुठे आहे? म्हणजे तिचं नाव वगैरे सांगितलं, तिच्या बिल्डिंगचं काय आहे ते नाव सांगितलं. ती आली, ती माझं घेते, बाळा वगैरे आली. आता हा रडेल बरं का मला पाहिलं पाहिलं. तुझं पोरगं तर माझ्याकडे बघतच नाहीये. अय अय पोरा, अय पिल्लू, काय आहे? कोण आहे? अयो अयो अगो बाई. अय,
हाय कर.
हे बघ, हे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ पिल्लू.
हाय.
तो तुला बघून रडेल आता ह्या वेळेस सुद्धा.
कोण आहे? काय? घुम घुम. काय आहे पिल्लू? काय हो? हे बघ, कोण आहे ही पोरगी?
ये वियांश.
ते बघ मम्मा, ते बघ मम्मा, ते बघ, ते बघ, आपण खातोय. तुला खायचं? एवढे वेळ खात होता ना रे, इज्जत घालवली आपली.
पिल्लू, डोकं कुठे आहे तुझं?
असं तर टक्कर मार, टक्कर मार, टक्कर मार, टक्कर मार, टक्कर मार, टक्कर मार.
डोकं कुठे आहे?
काढायला लागलं केस.
इज्जत इज्जत घालवतोय तू.
क्लॅप क्लॅप कर, क्लॅप क्लॅप.
घालाव क्लॅप काय बघा. चला, केसांचा त्रास होतोय माझ्या.
झिपऱ्या तिकडे काय म्हणतोय तो? पिल्लू, क्लॅप क्लॅप. अंगात आला का?
ते बघ, ते बघ तू.
तर कॅमेरा नेला का कसं करतो माहिती आहे का तुम्हाला?
कॅमेरा दिसला ना की वेडागत करतो.
असं भरपूर करतो, कॅमेरा दिसला की वेडागत करतो.
तुला कॅमेरा फोबिया आहे का तुला बाळा? कशाचा त्रास आहे तुला? धर.
मी पोटात असं राईन लय कॅमेरा दाखवलाय मला.
असा कसं वाटलं? आता लय तिखट लागल तुला, कारण माझा हात तिखटच होता.
चांगलं तिखट नॉर्मल खातो ते तिखट, पण आपलं जास्तच आहे.
नॉर्मल खातो म्हणजे काकाच्या बरोबरीचा खातो तो.
हे बघा, हा बघा, भात बघितल्या बघितल्या.
ये, तुला भात देतो. भात खूप आवडतो.
धर भात खा.
तो आवडतो आम्हाला,
भात आवडतो ना? मला पण आवडतो भात.
खूप खूप आवडतो आम्हाला. आता तुमच्याकडेच येणार.
आ आ कर आ.
उचलून पण खातो, उचलून पण खातो तो.
खाल्लं
काढलं का खाल्लं?
खाल्लं.
खाल्ला. भात आवडीचं आहे, माहित नाही का तुम्हाला?
आणि मला दे का भात.
एकच.
भात भात
ताई भात घ्या, तुम्ही कशात घेणार पण?
माझं बस झालं, मी 2 चपात्या खाल्लेत.
भात नकोय तुला आता, पोट भरलं तुझं, बस.
बस.
हा थांब, मी घेते बघ. वाजता छान येते. पप्पांनी पण इंद्राने आणला गावरून, इतका भारी लागतोय ना, काय सांगू तुला.
आम्हाला विकत घेतला त्यांनी घरगुती राईस लवर आहे.
जा, तुला नाही, तुला नाही.
थंड आहे बघ आता.
आता आईस्क्रीम खाताना बघा कसा करतोय तो.
आईस्क्रीमचा व्हिडिओ घ्या तो खाताना.
आमच्याकडे साखर भात पण खातात, साखर भात तूप.
दूध ह्या पण खातात ना.
हा खातो.
अभियांशला तसंच देतो,
आम्ही लहानपणी खायचो. इव्हन ह्याचं राहिलं ना,
मी लहानपणीच खायचे, आता नाही खात मी.
ह्याचं तूप, मी ह्याला तूप आणि भातच देते आणि ते राहिल्यावर मी साखर टाकून खाते.
असं का गं करती?
त्याला साखर नाही द्यायची.
काय करू मग त्याला साखर?
गेला तर फोन जवळ. नको ना.
ताईकडे दे बोलते, इशूकडे दे.
जा, ते बघ, ते बघ, ते बघ.
त्याला थोडंसं टेस्ट करून दे आणि नंतर मग मी खाते लगेच.
त्यांनी ऑलरेडी त्यांचंच फोडलं वाटतं.
हा,
दोन्ही सेमच.
तुमच्यासाठी फक्त, तुम्हाला चॉकलेट आवडत नाही ना.
हां, मला एकदम चॉकलेट नाही आवडत.
धर पिलू, आ आ
एकदा दिलं ना तर तुमच्याकडे स्वतःहून येणार.
ई आवडली त्याला.
त्याला खूप आवडतं.
धर धर.
थोडा थोडा वेळ देऊ नका, तो तुमच्याकडे बरोबर येणार बघा.
चल आता बस, मी आता तुला नाही देणार, बस ना. ही माझी पार्लरवाली आहे आणि मला आता आयब्रो करायचेत, त्याच्यानंतर अप्पर लिप्स करायचेत. चल एक कर.
हे पकडायला लागतं.
वरच्याला नाही लागत ना.
नाही नाही, मी सांगते पकडायला, माझी सिस्टीम आहे ती.
अगं मी तर खालच्याला वरच्याला सगळ्याला पकडते. माझे आयब्रो करून झालेले आहेत. किती फरक दिसतोय, म्हणजे एवढे वाढलेले नव्हते पण तरी सुद्धा ही लोअर लाईन जी आहे ती प्रॉपर दिसते. चांगले केले तिने बिचारीने. आणि यांच्या ह्याच्यात हवा इतकी भारी येते, काय सांगू मी तुम्हाला. असं वाटतं इथं झोपावं, फिरणं बाजूला ठेवा आणि इथे झोपावं असं वाटतंय. आता माझं ना हे जे बोन्स आहेत ना ते दुखतायत, तर तिला म्हटलंय की मला जेलने मसाज करून दे. सो आता ते करणार आहे. कुठली क्रीम घेतली?
फ्रूट फेशियलचा जेल आहे हा. नुसत्या जेलने सुद्धा आपण इन्स्टंट ग्लो आणू शकतो. जर आपल्याकडे वेळ नसेल तर एवढ्या जेलने सुद्धा मसाज देऊन चालतो.
ओके.